मित्रांनो, वावर आहे तर पावर आहे म्हणतात ना, त्यांच्यासाठी एक मी दाखवतो. ह्या शेतकऱ्यांना बघा, माळावरचं म्हणजे डोंगरावरचं शेत आहे त्याचं, त्याच्यासाठी त्यांना किती दगडं वेचून बांध घातला आहे. तर त्याच्या कष्टाला सलामी माझी. एक जर बघायचं म्हणलं तर तिकडे मी दाखवतो, ते सगळं चिखलच आहे बाबा. हे बघा केवढे दगड घालून त्यानं शेत बनवलंय. ज्यांच्या काळ्या जमीन आहेत, चांगल्या जमीन आहेत, त्यांना त्याच्यामध्ये जे पीक येतं त्याचे त्यांना बघा जे आयतं पीक येतं ना त्याची त्याला किंमत कळत नाही. पण हे शेतकऱ्यांना बघा एवढे दगड येचलेत आणि हे सगळं त्यानं हे जे दिसतंय, हे जर एक एक दगड तुम्ही बघाल तर हे एक एक दगड इचून त्यानं असा बांध घातला. जिथवर दिसतंय तुम्हाला तिथपर्यंत त्यांना चौकडून बांध घातलाय बघा. ते सोयाबीन बघा आता कशी आहे बघा, सोयाबीनसुद्धा आता त्याला फुलं लागायले सोयाबीनला. वावर आहे तर पावर आहे. दुसरा एक शेतकरी बघा, जायला आहे का रस्ता, पण सगळा चिखल दिसायला बाबा इकडं तर. बापरे चिखल तर लय आहे. जर बघायचं म्हणलं हा ह्याने आज शेती केली, ह्याला जर बघितलं तर वीस एम एमचं दोन त्यांनी हे वीस एम एमची एक ड्रीप आहे, ड्रीप लाईन, त्याच्यामध्ये त्यांनी दुसरं झाड लावलं आहे आणि हे एक. तर हेच तुम्ही बघा, कमीत कमी सहा सात महिन्याचं असेल. एक इथं जर बघितलं तर एक बोंड दिसायला बघा, हे हे असं ह्याचं फळ येत आहे जर हे फळ बघितलं तर. आणि हे आता ते गुलाबी होऊन हो का प्रत्येकाला एक एक फुल आलेलं आहे, म्हणजे फल फळ बघा प्रत्येकाला त्यांनी एक एक फळ धरलेलं आहे. ह्याला आहे बघा प्रत्येकाला एक एक. हा कमीत कमी माझ्या अंदाजे एक दीड ते दोन एकरच्या आसपास प्लॉट असेल, दोन एकरच्या आसपास. याच्यानंतर ते हिरवं जे आहे तिचं बघाल पुढे तुम्ही कसं होतं पुढे, तर मी दाखवतो.
इथं कुठं तर दिसलं होतं मला लांब, कुठं गेलं की हां हो का, ह्याचं फुल कसं येतं आहे, हे पहिल्यांदा फुल असं येतं आहे हे जे दिसतंय ते, आणि त्यानंतर हे थोडं थोडं असं हिरवं होऊन फळ पुन्हा हो का असं तयार होतं आहे. मी इथं शेतकरी शोधला पण शेतकरी काय दिसला नाही, जसा प्लॉट आहे तो. जर शेतकरी दिसला असता तर आपण पुढची माहिती घेतली असती. याचं मार्केट कुठं आहे, किती क कसा भाव लागतो याला, किती खर्च आला आतापर्यंत, सगळं विचारलं असतं. पण सध्या काय शेतकरी दिसला नाही. मी आजूबाजूला पाहतो, जर दिसला तर आपण सगळं सविस्तर माहिती घेऊ याची. याचं नाव माझ्या डोक्यात आहे पण म्हणजे आठवण येते नाही. मी याच्या अगोदर पण बघितला होता प्लॉट कुठंतरी, त्याला काहीतरी म्हणतात बघा. तरी बघू, जर शेतकरी भेटला तर मी याची सविस्तर माहिती घेईल, नाहीतर पाहू अजून पुढे. वावर आहे तर पावर आहे. तिसरा शेतकरी. हे बघा, हे डाळिंबाचं दिसतंय बाग. इथं जर कोणी असेल तर आपण त्यांना माहिती विचारू, पण सध्या तर कोणी दिसत नाही. हे बघा, इथं तर कोणीच नाही सध्या. जर बघितलं तुम्ही तरी डाळिंबाच्या भागाला त्यांनी असं झाकून ठेवलेलं आहे. हे झाकण्याचं कारण जर विचारलं तर विचारा इथं सध्या तर कोणी दिसत नाही. जर एक अंदाज लावायचा म्हणलं आपल्याला तर हे जे ह्याचे हे जे दिसतात तुम्हाला, हे डाळिंब आलेले दिसतात. पलीकडच्या ह्याच्याकडे जाऊ आपण. त्याला बघा वीस एम एमची ड्रिप केलेली आहे ह्याने. हे जे दिसतात खाली फुलं गळालेले बघा, हे जे हे फुलं गळालेत हे असे, तर हे काय होतात की झाकल्यानंतर याच्यावर पावसाचा मारा पडत नाही आणि हे सगळं सुरक्षित राहते. बघा, हे फुलं जसे तसे राहिलेत आणि ह्याचं उत्पन्न बघा कसं आहे ते. त्यांनी ह्याला फवारणी वगैरे केलेली आहे. आणि जर यांनी जर हे झाकलं नसतं असं वरून तर हे स एवढे जे फळं लागले ते फळ लागलं नसतं. जर आपण दुरून जर घ्यायचं म्हणलं तर हे बघा, हे यांनी असं हे केलेलं आहे. हे त्यांनी कोप केले पण कोपीत पण कोणी नाही. जर इथं असतं कोणी तर आपण विचारलं असतं हे कशासाठी केलं, ह्याचा लागवड खर्च किती, उत्पन्न किती येते ते सगळं विचारलं असतं. एक जर अंदाज हे केला आपण तर हे कमीत कमी दोन अडीच एकरचा प्लॉट दिसतोय. आणि हे बघा, जिथं ह्यांनी हे जे बांधलेलं आहे हे जिथं लाकडावर हे होतंय ते लाकूड जर डायरेक्ट केलं तर हे फाटल म्हणून हो का इथं बाटली आहे वरी. ही बाटली कायसाठी केली असेल तर जर लाकडावर जर ठेवलं तर त्याला बोळ पडेल, त्या जे क कपडा आहे त्याला. आणि बाटल्या बघा इथं कशा कापून ठेवल्या. हे एक बाटली, ह्याचं फक्त ह्याने हे कापलं आणि बाटली जशाला तशी लाकडाच्या पुढे टोकाला लावायची आणि ते लावायचं, मग त्याच्यामुळे तो कपडा फाटणार नाही. प्रत्येकाला बघितलं तर प्रत्येकाला बघा तसं लावलेलं आहे.